गेल्या महिन्याभरापासून उसळी घेणाऱ्या सेन्सेक्सनं आज अचानक आपटी खाल्ल्यानं शेअर बाजार कोसळला. 23 जुलैला केंद्र सरकार अर्थसंकल्प सादर करणार आहे. या पार्श्वभूमीवर आज शेअर बाजार कोसळल्यानं गुंतवणूकदारांना मोठा धक्का बसणार आहे. सेन्सेक्स 739 अंकांनी तर निफ्टी 270 अंकांनी कोसळल्यानं गुंतवणूकदारांचं तब्बल 8 लाख कोटी रुपयांचं नुकसान झालंय.
23 जुलै रोजी देशाचा अर्थसंकल्प सादर होणार आहे. अर्थसंकल्पामध्ये कोणकोणत्या नाविन्यपूर्ण तरतुदी असणार याची चर्चा आणि उत्सुकता रंगली असतानाच शेअर बाजारात गुंतवणूक करणाऱ्यांना आज मोठा धक्का बसलाय. आज आठवड्याच्या शेवटच्या ट्रेडिंग सत्रात शेअर बाजार कोसळला. सेन्सेक्स 739 अंकांनी घसरून 80,604 अंकांवर बंद झाला, तर निफ्टी 270 अंकांनी घसरून 24,530 अंकांवर बंद झालाय. आजच्या सत्रात एनर्जी, ऑटो आणि कन्झ्युमर ड्युरेबल क्षेत्रातील शेअर्स मोठ्या प्रमाणात घसरले. भारतीय शेअर बाजारातील प्रचंड घसरणीमुळे गुंतवणूकदारांचं मोठं नुकसान झालंय. बीएसईवर सूचीबद्ध शेअर्सचं बाजार भांडवल 446.25 लाख कोटी रुपयांवर आलंय, जे मागील सत्रात 454.32 लाख कोटी रुपयांवर होतं. म्हणजेच आजच्या सत्रात शेअर बाजारानं आपटी खाल्ल्यानं गुंतवणूकदारांचे तब्बल 8.7 लाख कोटी रुपयांचं नुकसान झालंय.